जांभूळ बेट हे एक मराठवाड्यातील नैसर्गिक असणारं एक पर्यटन स्थळ आहे. मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ तुम्हाला अन्यत्र कुठेही पाहायला मिळणार नाही. नदीच्या मधोमध असणारं आणि निसर्गाने नटलेलं, विविध पशु आणि पक्ष्यांनीचा वास्तव्य असलेलं हे एक प्राचीन बेट आहे. या बेटाचं पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा अशी एक अपेक्षा या परभणी जिल्ह्यातील अनेक निसर्गप्रेमी बांधवांची आहे. शासन, प्रशासन, स्थानिक आमदार, खासदार यांनी या कामात पुढाकार घ्यावा आणि ह्या पर्यटन स्थळाला जगाच्या नकाशावर आणण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पर्यटकांची पावलं या बेटाकडे अधिक पद्धतीनं मोठ्या संख्येनं वळते होतील. या ठिकाणी असं इतकं काही छान वातावरण आहे, चहूबाजूने पाणी आणि प्रचंड मोठी मोठी असणारी झाडं आणि या परिसरातील गावकऱ्यांनी जांभूळ बेट विकास समितीचे आदरणीय कांतराव काका देशमुख असतील, संदीपराव असतील, गुरुजी असतील, यास काही मंडळींनी पुढाकार घेत या ठिकाणी डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांची शक्ती, त्यांचे प्रयत्न हे पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी पुरेसे ठरू शकत नाही. त्यासाठी शासनानेच या ठिकाणी पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी संरक्षक भिंत जांभूळ बेटाला उभारावी, पर्यटकांना राहण्यासाठी रेसिडेन्शियल व्यवस्था या ठिकाणी करावी, वेगवेगळे खेळाचे इक्विपमेंट या ठिकाणी, त्यासाठी मोठं बजेट लागणार आहे. म्हणून गावकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीनं आणि समितीनं त्यांच्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे, परंतु शासनाची मोठी आर्थिक मदत झाल्याशिवाय या ठिकाणचा विकास होणार नाही. आज बॅकवॉटरमुळे या जांभूळ बेटाचा जो क्षेत्रफळ आहे ते कमी झालं आहे. पाण्याचे व्याप्ती वाढल्या, साठवण वाढल्यामुळे काही भाग ढासळला जातो आहे, तर त्या ठिकाणी संरक्षक भिंत उभारणं गरजेचं आहे. प्रचंड मोठमोठी झाडं या ठिकाणी आहेत. सुंदरसं हनुमानाचं मंदिर आहे. अनेक लोकांचे हे श्रद्धास्थान आहे. पूर्वी या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमसुद्धा होत असत. या ठिकाणाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आणि जगाच्या नकाशावरती या ठिकाण आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे आणि अजितदादा पवार यांनी प्रयत्न करावेत. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर ह्या झाल्यामुळे आमच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. कारण आतापर्यंत बाहेरचे पालकमंत्री असायचे, त्यांना या जांभूळ बेटाविषयी अधिकची माहिती नसायची, परंतु मेघनादिदी या जिल्ह्यातल्या असल्यामुळे निश्चितच त्या या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून देतील अशी मला आशा आहे.